नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना दिलेला एक महत्त्वाचा आणि अत्यंत उपयुक्त एक हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पुढील पंधरा दिवस राज्यात तीव्र थंडीची लाट येणार आहे का, कोणत्या भागात जास्त परिणाम होईल आणि या शेतीच्या नेमकं काय परिणाम होईल या व्हिडिओच्या मार्फत आपण जाणून घेणार आहोत. आज आहे तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, सकाळी आठ वाजून एकोणचाळीस मिनिटं. परिसरात महाराष्ट्रातील अंदाज एक जाहीर केलेला आहे. त्या भुसावळकडून जळगावकडे जात होते, पण रस्त्याकडे वातावरण पाहून त्यांनी सांगितलं आहे की राज्यात पंधरा दिवस तीव्र थंडीचे कायम राहणार आहे. यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की तेरा थंडीपासून वाढत जाईल, चौदा, पंधरा, सोळा आणि वीस या तारखेपर्यंत दिवसेंदिवस थंडीचं प्रमाण वाढत जाणार आहे. यामध्ये आपल्याला सायंकाळ व सा संध्याकाळ व सायंकाळ तर या दिवसात देखील आपल्याला तापमान घसरलेले राहील, पण थंडी लाट संपूर्ण महाराष्ट्रात पसरणार आहे. पंजाब डखराव यांच्या म्हणण्यानुसार एक थंडीची पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणपट्टी, खानदेश या मराठवाड्यामध्ये आपल्याला भागामध्ये जाणवेल. या जिल्ह्यामध्ये तापमान आपल्याला सर्वाधिक घटलेले दिसेल. पहिलं म्हणजे निफाड, नाशिक, जळगाव आणि धुळे, अकोला, वाशिम, नागपूर, नांदेड, लातूर, सोलापूर आणि पुणे या भागातील रात्रीचे तापमान आपल्याला दहा डिग्री सेल्सिअस खाली आपल्याला जाण्याची शक्यता आहे. त्यासाठी सकाळी द्रवाचे आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढलेले दिसेल. त्यामध्ये आपल्याला बघितलं गेले की राज्यात पुढील पंधरा दिवसात कोणताही पाऊस पडण्याची शक्यता नाही. आजही त्यांनी आपल्याला स्पष्टपणे सांगितले आहे, म्हणजे शेतकऱ्यांसाठी अवकाळी पावसाचा धोका नाही आणि अत्यंत चांगली बातमी आपल्याला आहे. त्यामुळे ऊसतोड कामगार कामगारांसाठी आणि शेतकरी यांचा मोठा दिलासा मिळणार आहे. थंडी वाढल्यामुळे हवेतील आर्द्रता कमी होईल, त्यामुळे पिकावरती बुरशी रोगांचा प्रादुर्भाव कमी राहील. थंडी वाढल्यामुळे सध्या सुरुवातीला एक हरभरा, गहू पेरणीसाठी आपल्याला परिस्थिती अतिशय लाभदायक आहे. थंडी इतकी जास्त इतकी गहू आपल्याला हरभऱ्याची उगवण मजबूत होते, त्यामुळे झाडांना रोगप्रतिकार राहतात. थंडीचं वातावरण म्हणजे बियांचं अं अंकुरसाठी आपल्याला आदर्श स्थिती राहणार आहे. त्यासाठी आपल्याला वातावरण हरभरा, गहू, मका आणि कांद्या यासारखी पिकांची चांगली वाढताना आपल्याला दिसत आहे. आता पंजाब डग डगराव यांनी आपल्याला सांगितले आहेत की शेतकऱ्यांचं मका पिकवल्यावर ज्यांनी आपल्याला निदर्शपणे मका काढा, पावसाची शक्यता नसल्यामुळे काढणीसाठी परिणाम होणार नाही.
त्याचबरोबर ऊस आणि उत्पादनासाठी आपल्याला काही वेळ चांगली आहे, कारण थंडीमुळे आणि ऊसातल्या काही साखरेचं प्रमाण वाढते. आता त्यासाठी आपल्याला सांगितलं आहे की हरभऱ्याची पेरणी करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत उपयुक्त सल्ला आहे. ते म्हणले की हरभरा पेरल्यानंतर रॉटन राऊंटर आपलं राऊंटर फिरवा, म्हणजे ते आपल्याला दव बिंदू असतील किंवा रोग असेल तो रोग तुम्हाला तिथून नष्ट होईल. असे केल्याने हरभऱ्याची बी लवकर वर येतील किंवा डुक्कर असेल किंवा बी उकरून खात नाहीत, डुकरांच्या त्रासामुळे वाचवण्यासाठी एक उपाय प्रत्यक्ष शेतकऱ्याने हा करून बघावा. आता शेतकऱ्यांना थंडी वाढल्यामुळे काही गोष्टी लक्षात देणे आपल्याला महत्त्वाचे आहे. जनावरांना गारठा लागून म्हणून रात्रीच्या वेळेस त्यांना उंबरणा ठिकाणी बांधा, ज्या ठिकाणी त्यांना थंडी हवा असे प त्यांच्यापासून बचाव होईल. कांदा आणि भाजीपाला पिकांसाठी पाणी देताना सकाळी लवकर न देता थोडा उब उबदार झाल्यानंतर वातावरण झाल्यावर तर आपल्याला पाणी देण्याची गरज आहे. हरभरा आणि गव्हासाठी दवामुळे होणारे बुरशीचा त्रास कमी करण्यासाठी योग्य फवारणी आवश्यक आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा होता आपल्या तज्ज्ञ पंजाब डगराव यांच्या एक अंदाजानुसार पुढील पंधरा दिवस लाटेंची आपल्याला कायम राहणार आहे. तर ही लाट थंडी आपल्या शेतीसाठी एक वरदान ठरणार आहे. गहू, हरभरा आणि इतर हिवाळी पिकांसाठी हीच योग्य वेळ आहे. अशाच महत्त्व शेतीच्या बातम्यांच्या आपल्याला हवामान अपडेटसाठी आपल्याला या चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. अशाच ज्या अपडेट आहेत आपल्या चॅनलवरती येत असतात. थंडी वाढते म्हणून शेतकरी तयारीत आहे. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.